राज्य असो का विदेश, प्रत्येक घटना पोहोचवणार आम्ही तुमच्यापर्यंत. क्राइम, भ्रष्टाचार, अपराध विरुद्ध विशेष लढा. आज ही हमारे सभी प्लेटफॉर्म को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें. आपके जिले के प्रतिनिधि बनने के लिए हमें संपर्क करें. क्राइम न्यूज अपडेट के लिए यूट्यूब पर जाए, 8055558385 सर्च करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और बेल आइकन की घंटी बजाना ना भूलें.
रस्त्याचे प्रॉब्लेम चालू आहे सध्या. रस्ते खणून ठेवले अर्ध्यामध्ये आणि झाला 2 एक महिन्यापासून हे असंच आम्हाला परेशानी हे करावं लागतीये. पाऊस पडतोय, पावसामध्ये कंटिन्यू इथनं गाड्यासुद्धा जात नाही आहे आणि चिखल असतो नेहमी. मुलांना शाळेत नेऊन सोडायला सुद्धा आम्हाला उशीर होतोय. रोजचं म्हणजे घरून अर्धा एक तास लवकर निघावं लागतंय शाळेत सोडण्यासाठी मुलांना. गाड्यावर जायचं म्हणलं तर गाड्यासुद्धा निघत नाही, चिखलामध्ये गाड्या फसून जात आहे. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस हे चालू आहे आणि विशेष म्हणजे आम्हाला पिण्याचं पाण्याचं इकडे येत
सर्वात मोठी बातमी आपण बघत आहात रामचंद्रनगर हरसूल येथील संभाजीनगरमध्ये असलेले रामचंद्रनगर येथे धक्कादायक बाब समोर आली आहे. येथे आपण बघितलं तर रस्त्याचे बांधकाम देखील पूर्णपणे झालेले नाही, त्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे.
नाही तर टँकर, आम्ही टँकर वगैरे येतात पाण्याचे आणि होतं असं आहे की टँक हे रोड नसल्यामुळं टँकर जे आहे फसून जाताना आम्हाला जवळपास पिण्याच्या पाण्याचे पण इतके प्रॉब्लेम येत आहे. सर्वच म्हणजे याला आम्हाला प्रश्नांना तोंड द्यावं लागतं आहे. हो ना, शाळेचं सुद्धा म्हणजे की जिथं 10 मिनटात जातो आहे आपण तिथं 1 घंटा लागू लागला आहे शाळेत सोडांना मुलांना. आणि लवकरात लवकर हा जो प्रश्न आहे हा शासनाने हे करावा, याचा निर्णय लावावा.
महानगरपालिकेने ह्या रस्त्याचा बांधकामाचा मुद्दा हाती घेतला, पण काही कारणास्तव जे समाजामध्ये काही समाजकंटक असतात त्यांच्या माध्यमातून ते काम थांबवण्याचा विचार होतो आणि अशा प्रकारे या रस्त्याचंही काम या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. पण या रस्ता थांबवण्यामुळे या ठिकाणी या परिसरातले जेही नागरिक आहेत त्यांना मोठी तारेवरची कसरत या रस्त्यावरून जाताना करावं लागते. या ठिकाणी 15 मिनिटाचा शाळेचा हा प्रश्न आहे, पण ह्या 15 मिनिटाचा रस्ता क्रॉस करण्यासाठी किमान अर्धा तासाचा फेरा घेऊन या ठिकाणी नागरिकांना जावं लागतं. मोठ्या अडचणींना सामोरं या ठिकाणी या नागरिकांना जावं लागतं. या नागरिकांच्या वतीने आम्हा सर्व नागरिकांच्या वतीने विनंती आहे की प्रशासनाने तात्काळ या रस्त्यावरती तोडगा काढून ह्या रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा व आमच्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा. पाण्याच्या असतील, दळणवळणाच्या असतील, नोकरी कामावर जाण्याच्या असतील, या परिसरातील बहुतांश वर्ग हा नोकरी कामगार वर्गातला आहे, प्रत्येकाला जावं लागतं. आणि अशा ठिकाणी आता बिकट परिस्थिती अशी तयार झालेली की मृतक व्यक्ती जरी असेल तर त्याला स्मशानात नेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी रस्ता उपलब्ध नाही आहे.
आमची रामचंद्र चौक ह्या परिसरातील आमचे सगळ्या रहिवासीचा हा प्रॉब्लेम आहे रस्त्याचा. तिथं पाणी पाऊस पडला तर आमच्या ड्युट्या होत नाही.
इथं सगळी अशी परिस्थिती होती. रोड खंदून ठेवला, त्याला 3 महिने झाले, अजून रोड तयार झालेले नाही नसल्यामुळं ही आमची परिस्थिती उद्भवलेली आहे.
की जो आपला साई कॉलनी बालाजी चौक ते टी पॉईंट रस्ता आहे वडाच्या झाडापासला, हे तिन्ही रस्ते 3-4 महिन्यापूर्वी खोदून ठेवलेले आहे. आता लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या, लहान मुलांची तकलीफ एवढी आहे की जेव्हा पाणी पडतो तेव्हा मुलांना शाळेमध्ये पाठवणं शक्य राहत नाही. तर कॅमेरामॅनला एवढंच सांगतो की हे पाठीमागचं दृश्य आपण दाखवून द्यावी. आणि आई बहिणी ज्या आहे गुडघ्या लोक साड्या वर करून चालत्या पाणी तुम्हाला असल्यामुळं, आणि रोजचे 2-4 मुलं असे ॲक्सिडेंट होऊन पडतात.
बालाजीनगर येथील रहिवासी. सर, आपण प्रत्यक्षात बघू शकता की या ठिकाणची हालत काय झालेली आहे. या ठिकाणी सांगायचं म्हणजे थोडक्यात रस्त्याची हालत बघू शकता की आता मेन बरसातीमध्ये हा रस्ता उकरून टाकलेला आहे आणि 3 महिन्यापासून कुठल्या आमच्या बोरला वगैरे पाणी चेक गेलेले, कुठलं टँकर वगैरे येऊन नाही राहिले. त्यामध्ये आता शाळा चालू झालेल्या आहे. शाळांची हालत अशी झालेली आहे की आपल्या आईबहिणी त्या गुडघ्यापर्यंत कपडेवर वगैरे उचलत आहे आणि आपण प्रत्यक्षात बघू शकता.
जे सांगितलेलं आहे ते असं गाडी बी जात नाही, टँकर येत नाही किंवा पाण्याची जार जरी आपण इकडे तिकडे घ्यायला गेलो तर तरी ते घेतले जात नाही. तरी आपण हे दुःख आहे सुख आहे, इथं वयस्कर वयोवृद्ध माणसं या कॉलनीत राहत्या, आम्ही सर्वसाधारण लोक आहे, तरी ही दखल.
मध्ये परेशानी होती, चिखलामध्ये परेशानी होती.
एक मिनिट, पाऊस पडल्यावर रस्ता चांगला राहतो का बेटा?
नाही.
कसं आहे?
चिखल.
तू सांग.
चिखल.
येणं जाणं सोपं आहे का?
नाही.
तू सांग.
येणं जाणं सोपं नाही.
तुम्ही ड्रायव्हर साहेब.
चला, हे कसं आहे, येण्या जाण्यासाठी खूप परेशानी होती. पाऊस पडल्यानंतर जे आहे ना ते गाड्या पण येत नाही इकडं, मग अशा हां चिखल झालं. आणि मी पण कसं आहे मुलांना मग आणता तिकडं रोडवरती बोलवायला ते खूप तकलीफ परेशानी होते त्यांची.